राजाराम महाराजांच्या पत्रावर उमटवलेल्या दोन मुद्रा दिसतात. या दोन्ही मुद्रा संस्कृतमध्ये असून त्यामध्ये पुढील श्लोक आहेत. श्री प्रतिपश्चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शिवसुनोरिय मुद्रा राजा रामस्य राजते. याचा अर्थ असा, प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे कलेकलेने वाढत जाणारी, उत्तरोत्तर पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे परिपूर्ण होऊन सकळ विश्वाला वंद होणारी शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम महाराजांची ही मुद्रा लोककल्याणार्थ विराजत आहे. श्रीधर्म प्रद्योतिता शेषवर्ण दाशरथेरिव राजारामस्य मुद्रेय विश्ववंद्य विराजते. अर्थ, धर्माला उत्तेजन किंवा प्रोत्साहन देणारी, दशरथ पुत्र श्रीरामाप्रमाणे संपूर्ण विश्वाला वंदनीय असणारी राजाराम छत्रपतींची ही मुद्रा शोभत आहे.